शिर्डी शहरात श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्ट शिंदे यांच्या वतीने चौदावे भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर दोन जून रोजी सकाळी नऊ वाजता होणार असल्याची माहिती अध्यक्ष अरुण गायकवाड यांनी दिली. शिर्डी शहरात हे चौदावे शिबिर होत असून आतापर्यंत एक हजार पन्नास वयोवृद्ध स्त्री, पुरुष, निराधार, अनाथ गोरगरिबांना या शस्त्रक्रियेचा लाभ झाला असून खाजगी वैद्यकीय रुग्णालयात या शिबिरासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च येतो, म्हणून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी आर झुंझुनवाला शंकरा आय हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी येथे तपासणी करून पनवेल, मुंबई येथे शस्त्रक्रिया करण्यात येतात. या संपूर्ण शस्त्रक्रिया मोफत करण्यात येत असल्यामुळे महाराष्ट्रात विविध भागातील रुग्ण यांना मोठा लाभ होत असून रुग्णांनी शस्त्रक्रियेचा लाभ घ्यावा असे आवाहन संगीता गायकवाड व साईराज गायकवाड यांनी केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.